एकतरी झाड लावूया रे, एकतरी झाड जगवूया, रंगी बेरंगी फुला फळांनी परिसर आपला सजवूया. एकतरी झाड लावूया रे, एकतरी झाड जगवूया, रंगी बेरंगी फुला फळांनी परिसर आपला सजवूया.
मंडळी, आपण आहोत लोणीच्या परिसरात. या लोणी गावाने माजी विद्यार्थी प्रबोधिनीच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 30,000 झाडं लावण्याचा संकल्प सोडला आहे. यापूर्वी करोनाच्या कालावधीमध्ये तब्बल 7,800 झाडं त्यांनी लावली आणि त्याच्यातली 90% झाडं जगली. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार माननीय नागटिळक साहेब आले आहेत. सर, आपण या निमित्ताने जरा माहिती द्याल का?
दिवसेंदिवस या औद्योगिकरणाच्या कालावधीमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम हा निश्चितच स्पृहणीय आहे. लोणी आणि पंचक्रोशीतील या गावकऱ्यांनी आणि सर्व पदाधिकारी यांनी व विद्यार्थी मित्रांनी जो काही उत्स्फूर्त सहभाग देऊन हा कार्यक्रम आज इथं राबवलेला आहे तो निश्चितच प्रशंसनीय आहे. आपल्या पृथ्वीतलाचा समतोल राखण्यासाठी असे कार्यक्रम आवश्यक आहेत. आपल्या शासन स्तरावरून जे काही सदर कामांना जे काही सहकार्य लागणार आहे ते परिपूर्ण देण्याची व प्रशासकीय अडचण कुठली येणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि याच गावाचा अनुकरण गावातील इतर ग्रामपंचायतनी, इतर गावांनी करावा असं मी इथं उपस्थितांना व सर्वांना आवाहन करतो.
सर, या निमित्ताने मला एक माहिती द्याल का की ही आता गावाने जबाबदारी घेतली, प्रबोधिनीने घेतली, तर शासन या बाबतीत काय विशेष सहकार्य करू शकेल?
आपण रोजगार हमी योजनेअंतर्गत स्थानिक ग्रामरोजगार सेवक आहेत, उपलब्ध मजूर व आजूबाजूच्या 5 किलोमीटरमधील ग्रामपंचायतमध्ये तिथं उपलब्ध मजूर आहेत का याची तपासणी करून शासनाकडून वृक्ष संवर्धनासाठी कुशल वा कुशलमधून निधी उपलब्ध करून देता येईल का याची मी तपासणी करून घेतो आणि तसं जर करता आलं तर निश्चितच शासनातर्फे ती मदत करण्यात येईल.
धन्यवाद सर. कृषी अधिकारी लोंढे साहेब आहेत, तालुका कृषी अधिकारी लोंढे साहेब. मगाशी तुम्ही बोलताना मी काही गोष्टी ऐकल्या की ही झाडं जगवताना त्यांना जी कीड वगैरे लागते त्या बाबतीत काय करता येईल वगैरे, तर त्या बाबतीत आपण काही सांगाल का?
जसं की कीड रोग व्यवस्थापन असतं आपल्यामध्ये, की एखादी कीड आली किंवा कुठला रोग आला तर आपण त्याच्याचं निरीक्षण करून कृषी सहाय्यकांमार्फत आपण त्यांना मार्गदर्शन करू. तसेच आपले एक कृषी विभाग एक टेक्निक राबवते, CRA तंत्रज्ञान, तर त्याच्या माध्यमातून जर रोपांची लागवड केली तर ती दीडपट वाढतात. तर त्या दृष्टीने CRA तंत्रज्ञान वापरून सर्व ही रोपं लागवड करावी असं मी कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी प्रबोधिनीचे अच्छा, पोलिसांच्या वतीने या ठिकाणी खास आपण हजर राहिलात. गंधारे साहेब, आपलं स्वागत आहे लोणी ग्रामस्थांच्या वतीने आणि प्रबोधिनीच्या वतीने. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण दोन शब्द मार्गदर्शन कराल का?
लोणी ग्रामस्थ व आपले जी संस्था आहे या माध्यमातून जे 15,000 झाडं वृक्षारोपण करायचा जो कार्यक्रम यांनी हाती घेतलेला आहे तो निसर्गासाठी व आजूबाजूच्या लोकांसाठी हा सर्व सोयीस्कर होणार आहे. भविष्यात याचा नक्कीच आपल्या सर्वांना उपयोग होणार आहे. तर माझ्याकडून व पोलीस डिपार्टमेंटकडून सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. या ठिकाणी गायकवाड साहेब आहेत, जे आमचं नेहमी प्रेरणास्थान राहिलेलं आहे. जॉईंट सेक्रेटरी आहेत महाराष्ट्र शासनामध्ये आणि त्याशिवाय प्रबोधिनीचे ते सेक्रेटरी आहेत. आणि एकंदरीत प्रबोधिनीची वाटचाल पाहता बरेचसे उपक्रम या लोणीसारख्या लहानशा गावात त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले गेले आणि आमचे अध्यक्ष उदेश वाळुंज यांच्या माध्यमातून ते पार पाडले गेले. सर, मगाशी बोलताना तुम्ही एक फार मोलाची माहिती अशी दिली, ती रेकॉर्डिंगमध्ये आली नाही म्हणून खास मी तुम्हाला विनंती करणार आहे की जगाची वातावरणाची समस्या अत्यंत गंभीर आहे आणि त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा जो आहे तो कार्बनच्या उत्सर्जनाचा. तर ह्या बाबतीत जागतिक पातळीवर काय चाललं आहे आणि झाडं लावल्यामुळे आता ही 30,000 झाडं लावली तर आपल्याला काय फायदा होणार आहे? पर्यावरणाच्या माध्यमातून फायदा होईलच, परंतु जागतिक दृष्टिकोनातून आपल्याला काय माहिती देता येईल?
आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनी, ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे ग्रीन ट्री फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनीने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या गावासाठी आणि गावाच्या परिसरासाठी जे जे शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न केला आहे. वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. त्यापैकी हा वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम आहे. त्याची संकल्पना आणण्याचा हेतू असा होता की आता वातावरणीय बदल झपाट्यानं होत आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की अवेळी पाऊस पडतो, तापमान अवेळी वाढत आहे, उकाडा मोठ्या प्रमाणात निर्माण होतो आणि या सर्व प्रसंगाला आपल्या सर्वसामान्यांना सामोरं जावं लागतं. याचं कारण असं आहे की ग्रीन हाऊस गॅसेस जास्त होत आणि ही जी समस्या आहे ही संपूर्ण जगभर आता सर्वांना जाणवायला लागलेली आहे आणि म्हणून इंटरनॅशनल लेवलला वेगवेगळे करार झालेले आहेत. त्याच्यामध्ये पॅरिस करार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये असं निर्णय झालेला आहे की प्रत्येक देशानं त्यांच्या स्तरावरती ही ग्रीन हाऊस गॅसेस कमी करण्यासाठी उपाययोजना केली पाहिजे. आणि म्हणून आता जो G20 करार, G20 परिषद झाली त्याच्यामध्ये सुद्धा याच्यावरती चर्चा झाली आणि त्यासाठी आता महाराष्ट्र शासनाला 2047 पर्यंत 50% कार्बन पूर्ण करायचं आहे आणि 2070 पर्यंत हा 100% कार्बन पूर्ण शून्य आणायचा आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्यामध्ये हा प्लांटेशनचा एक पार्ट आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत सुद्धा जास्तीत जास्त गावामध्ये प्लांटेशन व्हावं याच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि विचारधारा विचारात घेऊन या माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनीने ग्रामपंचायतीने या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आतापर्यंत प्लांटेशन केलेलं आहे. आतापर्यंत गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 7500 प्लांटेशन केलेलं आहे. ते प्लांटेशन गायरान जागेमध्ये, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पडीक जमिनीमध्ये सुद्धा केलेलं आहे आणि त्याच्यामधून आम्ही फळझाडं सुद्धा लावण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी उत्पन्न निर्माण होईल आणि जास्तीत जास्त सुविधा लोकांना देईल. आता सुद्धा या ठिकाणी 105 एकर जमिनीवरती आम्ही प्लांटेशन करतोय आणि हे करत असताना या ठिकाणी टुरिस्ट प्लेस निर्माण करता येईल का याचा सुद्धा आम्ही विचार या ठिकाणी करत आहोत आणि तो राबवतो आहोत. आता ही जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये सेंट्रलने किंवा इंटरनॅशनल लेवलला ज्या ठिकाणी एखाद्या देशामध्ये जास्त कार्बन उत्सर्जन होतो परंतु त्या ठिकाणी प्लांटेशन होत नाहीये, त्याचा भरपाई म्हणून दुसऱ्या देशानं जर जास्त प्लांटेशन केलं तर त्या दुसऱ्या देशाला काही प्रमाणात पैसे उपलब्ध करून द्यायचे.
अरे वा,
म्हणजे विकसित राष्ट्र जी आहे ती अविकसित राष्ट्रांना त्या प्रमाणात पैसे उपलब्ध करून देतील आणि अविकसित राष्ट्रे प्लांटेशन जास्त करतील. त्यामुळे काय होईल की कार्बनचं प्रमाण कमी होऊन ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल आणि हा जो वातावरणीय बदल आहे त्या बदलाला काही प्रमाणात आळा बसेल. आणि म्हणून आपण जर ह्या ठिकाणी आज 105 एकर जमिनीवरती जे प्लांटेशन केलंय त्याच्यामधून निश्चितच जास्त प्रमाणात आपल्याला क्रेडिट निर्माण होणार आहेत आणि हे क्रेडिट आपल्याला सेंट्रलला किंवा इंटरनॅशनल लेवलला पाठवता येतील आणि त्याच्यामधून आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीला काही प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे. ही संकल्पना आहे आणि म्हणून ह्या भावनेतून आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो की हा उपक्रम आपण चांगला चांगला राबवावा. अजून जी काही आपली गायरान जागा असेल किंवा काही शेतकऱ्यांची पडीक जागा असेल त्या पडीक जागेवरती सुद्धा प्लांटेशन करावं. आणि आम्हाला याच्यामध्ये आनंद आहे की आपण करत असलेल्या प्रयत्नांच्या अनुषंगाने इतर गावांनी सुद्धा आजूबाजूच्या गावांनी प्लांटेशनला सुरुवात केलेली आहे. भविष्यामध्ये सर्वांनी हा जर उपक्रम राबवला तर ह्या पंचक्रोशीमध्ये 5 ते 6 गावाच्या परिसरामध्ये सर्वत्र तुम्हाला प्लांटेशन दिसेल आणि आपल्याला जो पाऊस प्रमाण कमी आहे तो पाऊससुद्धा पडण्याला त्या प्रमाणामध्ये शक्यता निर्माण होणार आहे आणि म्हणून आपण हे सर्वजण प्रयत्न करत आहोत. तर आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि प्लांटेशनचा कार्यक्रम राबवला त्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीनं, माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनीच्या वतीनं आणि प्रोटीन फाउंडेशनच्या वतीनं सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे शासनाच्या योजना त्या गावच्या आणि परिसराच्या विकासासाठी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. आम्ही त्याच्यामध्ये निश्चितच सहभाग नोंदवू आणि विकासासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांना देतो आणि मी थांबतो.
धन्यवाद सर.
एक.